दापोली बस स्थानकात एसटी बसचे उत्साहात लक्ष्मीपूजन. दापोली बस स्थानकात महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी बसचे लक्ष्मीपूजन मंगलमय आणि उत्साहपूर्ण वातावरणात पार पडले. मंगळवार एकवीस ऑक्टोबर रोजी नऊच्या सुमारास हा पूजाविधी संपन्न झाला. या पूजनाचे विशेष आकर्षण म्हणजे एसटी बस चालक आणि वाहक यांनी स्वतःच्या हातून पूजा केली. यावेळी त्यांच्या पत्नीही पूजनात सहभाग घेतल्याने कार्यक्रमाला एक कौटुंबिक आणि आध्यात्मिक स्वरूप प्राप्त झाले. लक्ष्मीपूजनाच्या निमित्ताने बस फुलांनी, दिव्यांनी आणि रांगोळ्यांनी आकर्षणपणे सजवण्यात आली होती. एसटी महामंडळाचे अधिकारी, चालक, वाहक आणि कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून दिवाळीच्या मंगलमय पर्वाची सुरुवात त्यांनी एकत्र साजरी केली. या प्रसंगी सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान झळकत होते. दापोली बस स्थानकात पार पडलेले हे लक्ष्मीपूजन म्हणजे केवळ धार्मिक विधी नव्हे, तर आपल्या दैनंदिन कामांच्या साधनांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचे आणि एकत्रितचा सुंदर संदेश देणारा सोहळा ठरला. प्रतिनिधी ज्येष्ठ पत्रकार सलीम रखांगे, विद्या न्यूज, दापोली.